अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या वतीने आज पंढरपूर शहर तालुक्यातील विविध पत्रकार संघटनांचे पदाधिकारी व पत्रकार बांधव यांचा पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छापर सत्कार करण्यात आला. 6 जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. मात्र त्या कालावधीत आमदार आवताडे हे मतदारसंघातील कामांमुळे मुंबईत असल्याने आज त्यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन विनोद लटके यांच्या वतीने पत्रकार भवन येथे करण्यात आले होते. ज्येष्ठ पत्रकार विलास उत्पात यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार सुनील उमरे, अभिराज उबाळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर शहर तालुक्यातील विविध प्रश्नांचा उहापोह करताना जर कुठल्या पत्रकाराने एखाद्या समस्या अथवा घोटाळ्याबाबत आवाज उठवला आणि या कारणाने त्यांना कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी त्यांच्या पाठीशी लोकप्रतिनिधी म्हणून खंबीरपणे उभा राहीन अशी ग्वाही दिली. पंढरपुरात फक्त एकच भाई आहे, तो म्हणजे विठ्ठल, असे आवताडेंनी ठणकावून सांगितलं. यावेळी डिजिटल मीडिया संघटनेच्या वतीने आमदार आवताडेंना निवेदन देत शहरात येणाऱ्या भाविकांच्या गाड्यांकडून एंट्री घेतली जाते, हा प्रकार तात्काळ रोखावा अशी मागणी केली.
आज सर्व पत्रकारांचा, या लोकशाहीतला चौथा स्तंभ असणारे पत्रकार, अशा व्यक्तींचा सन्मान व्हावा याकरिता आज या ठिकाणी सन्मान सोहळा आज आपण घेतोय. आजच्या या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास काका उत्पात, गुरुवर्य ढवळे सर, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरचे आमचे महेशजी भिस्ते साहेब, तसेच या निमित्तानं आत्ताच ज्यांनी मनोगत व्यक्त केलं अभिराजजी उबाळे, सुनील उमरे, आमचे शिंदे सर, आमचे सुनील मेंबर डोंबे, समाधानजी गायाळ, आबासाहेब पाटील, अजून कोण राहिलं? हां, आमचे गुरुवारी शिंदे सर, तसेच उपस्थित सर्व ज्येष्ठ तरुण सर्व पत्रकार बंधू, आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं खरं तर आजचा दिवस म्हणजे तिळगुळ घ्या गोड बोला, पण आज अभिराजी काय गोड नव्हतं, लाडूवरनं परत वाळूवर घसरत होतं. पण असू द्या, काय हरकत नाही. आज ज्या ज्या अडचणी सांगितल्या मी बघतोय की लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही आज तुमच्या मनोगतातून सांगितलं. आज म्हणताय ना अन्याय आमच्यावर होतोय, त्यावेळेला काय होत नाही. तर खरं म्हणजे बरेचसे पत्रकार आता हरिभाऊनी सांगितलं आम्हाला 2-3 महिन्यातनं वेळ मिळावा, मी मधून अधून दोघं चौघं 5 जण असं घेऊन बसतो, परंतु येतो त्याच्यावर येतो, परंतु पत्रकारांच्या व्यथा हे त्याच्यावर घेऊ आज, कारण तुम्ही मुद्दे एवढे दिले ते,
आणि न झालेला आमदार तर अजिबात करू नका.
कारण पत्रकारांचे ज्या व्यथा आहेत, ज्या व्यथा खरं म्हणजे मी आता काही नावं सांगणार नाही त्या पत्रकारांची, पण 10-10, 20-20 वर्ष झालं पत्रकारिता करतात. पत्रकारिता करत असताना आपण पत्रकारिता करतो, पण पोटाचे खळगे भरायला जी कुटुंबाची जबाबदारी आज जी खांद्यावर पडलेली आहे ती सांभाळायला सुद्धा त्या ठिकाणी जे ताकद पाहिजे. ताकद म्हणजे काय, आर्थिक ताकद असेल, मानसिक असेल, सगळीच काय आपले दिवाण सर, आबाई आपल्यासारखे किंवा सुनील भाऊ किंवा आमच्या अभिराजी व्यवसाय बी चालू आणि इकडं पत्रकारिता बी चालू, असे नाहीत सगळे. नाही नाही, तुमचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही दोन्ही बाजू संसाराचा गाडा व्यवस्थित आखताय, समाजाच्या व्यथा बी मांडताय, परंतु काही जणांना जमलं नसेल किंवा काही जणांना त्या गोष्टीचा कुठेतरी कमी पडले असतील किंवा कोणीतरी पाय ओढला असेल, काय असेल ते असेल, पण आज झालेल्या गोष्टी आहेत त्या. 20-20 वर्ष झालं काम करून सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपल्याला कामाचं फळ मिळालं पाहिजे. आमचा आबा तर कायम माझ्यावर नाराज कधीच नसतेच, पण मी नाराज आहे कायम दाखवतोय, परंतु नाही, असू द्या, हरकत नाही, नाराज माझ्यावर कधीच नसते ती, पण दाखवणार नाराज आहे म्हणून, हे प्रेम आहे. तर या सगळ्या गोष्टीतून आज आपण बघतोय सगळ्यात महत्वाचा घराचा विषय आहे. 50 एक घर तुम्ही सांगताय, पण जे पत्रकारात नाही, आज तुमचं सगळ्या बातम्या बितम्या तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या 2 मिनिटात बंद करणारा माणूस म्हणजे राजाभाऊ.
पण आज त्या माणसावर सुद्धा अन्याय. पत्रकारितेमध्ये तुम्ही गणलं जात नाही, लिहायला राजभाऊला किती येते काय मला माहित नाही अजून, पण दाखवायचं म्हणल्यावर कामच. तर अशाही लोकांचा, अशाही यामध्ये तुम्हाला सपोर्टिंग जे सगळे लोक आहेत या लोकांचा सुद्धा यामध्ये विचार झाला पाहिजे. गृहनिर्माणच्या ह्याच्यामध्ये अभिराजी, आपण मला वाटतं सचिनराव सगळ्यांनी मिळून आम्हीच चर्चा केली होती की जे गोरगरीब होते, सचिनराव तुम्ही बी होता, त्यांना घरं मिळाली पाहिजेत, काहीतरी कमी दराने मिळाली पाहिजेत. पण आपण तो पंतप्रधान आवास योजनेचं बघितलं, पण त्याच्यात बरंच लांबत लांबत चाललंय ते, कोर्ट कचेऱ्या बरंचही आहे. परंतु आपल्याला बसायचं आहे आता या 2-4 दिवसात. तर ज्या ज्या तुम्हाला जिथं जिथं शक्यता वाटते त्या एखादं काम चौकटीत बसत जरी नसलं तर चौकटीत कसं बसवायचं ते मी बसवतो, तुम्ही फक्त त्याचा फॉलोअप घ्या. कारण आज तुमच्यापाशी एक मोठा गडी आलाय आता, हे आमदार म्हणत नाही मी, कामाचा गडी. तर मी आज काम करत असताना मी आज सांगतोय की माझा कमीत कमी 12 तासाचा दिवस आहे, कमीत कमी. आज काहीच काम केलं नाही म्हटलं की 12 तास, मला कंटाळा येतो 12 तास झाल्यावर म्हणजे थांबलं तर 12 तास, 14 तास, 16-16 तास मी काम करतो. तर माझ्याकडून काम कसं करून घ्यायचं, सुनील भाऊ तुमच्याकडे बी जरा कला आहे, जरा तुम्ही करून घ्या, मी तर घेतोयच घेतोय, पण तुम्ही पण माझ्याकडून करून घ्या. पण जिथं जिथं आपल्याला कमी पडल, गृहनिर्माण असेल किंवा वैयक्तिक काय अडचणी असतील त्यासुद्धा, म्हणजे सगळ्याच गोष्टी काय मी पैसे देऊनच करून होणार नाहीत, पण तुम्हाला नक्कीच या समाजामध्ये वावरण्याची, जसं आज अभिराजी व्यवसाय करतात आणि पत्रकारिताही सांभाळतात, सुनील भाऊ तसंच आहे, सरांचं नोकरी करतात, पत्रकारिता सांभाळतात. दिवाण सर आहेत ना, सगळ्यात खरं तर त्यांचंच मार्गदर्शन पाहिजे होतं पत्रकारांना. म्हणजे असा एखादा प्रोग्राम ठेवायला पाहिजे जे दोन्ही बाजू सांभाळतात राजाभाऊ, की पत्रकारिता आणि व्यवसाय असेल, नोकरी असेल, यांचंही मार्गदर्शन नवीन पत्रकारांना झालं पाहिजे. दिवाण सर काय चुकत असेल तर सांगत जावं, तुम्ही एकदम शांत बसला नाही. नवीन ह्यालाही आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. जसं एखादा उद्योजक आपण नवीन उद्योजकाला देतो मार्गदर्शन करण्यासाठी सांगतो, तसंच पत्रकारांना सुद्धा आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. या समाजामध्ये वावरत असताना कशा पद्धतीनं ज्या चुका असतात, जसं आता सगळ्यांनी तुम्ही म्हणलं आम्ही दर्शनाची जर बातमी लावली असती तर Maharashtra भर गाजली असती, TRP वाढला असता, सगळं झालं असतं, पण पांडुरंगाची बदनामी झाली असती, आपली बदनामी झाली असती. म्हणजे अशा गोष्टीचं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे हेही समजलं पाहिजे. कारण आपण सगळं या ठिकाणी बसलेलो माझ्यासहित आपण माणसं आहे, आपण काय देव नाही.
आपलं 100% बरोबर येतंय असं नाही, कुठेतरी चुकत असतंय, पण ते चुकलं असेल कशासाठी, त्याला एखादी संधी द्यावी, त्या संधीतून त्या ठिकाणी ती सुधारणा होते का, याही गोष्टीचं बघून आपण आपल्याला ह्या पुढच्या कालावधीमध्ये आपण काम केलं पाहिजे. आणि <clears throat> Mahesh भाऊंनी सुद्धा सांगितलं की अधिकाऱ्यांचा, सुनील भाऊ सगळ्यांनीच सांगितलं की अधिकाऱ्यांच्या वरती वजन नाही किंवा अधिकाऱ्यांच्या वरती समन्वय सगळ्यांचा नागरिकांचा व्हायला पाहिजे, ह्याही गोष्टीचा नक्की विचार केला जाईल. परंतु ज्या ज्या गोष्टी आता काय होतंय, एखादा तर मी नाव सांगत नाही, मला सचिन रावनी सांगितलं की असं असं आहे की सुनील भाऊ उमरे एक अधिकारी आहे आणि असं असं केलंय त्यांनी. मी सुनील भाऊ उमरेंना जरा ताणच तर सचिनरावचा लगेच फोन, जाऊ दे असू दे आता एकदा एकदा माफ करू. म्हणजे मी उदाहरण देतोय, माफ करू. मग परत ही चर्चा कसं असते, ही सगळ्यात झालेली असते. आमदार आता त्यांच्या मागे लागले आणि बस आमदार थांबले, कारण थांबले कुणामुळं, म्हणजे लागले मागे कुणामुळं, यांच्यामुळं, थांबले कुणामुळं, यांच्यामुळं. म्हणजे अशाही काही गोष्टी असतात, त्या गोष्टी माणसाला आपल्याला बोलता येत नसतात. परंतु या सगळ्याचा जो विकास निधीच्या बाबतीत सुद्धा सुनील भाऊंनी सांगितलं की लोकोपयोगी होतोय का, तर नक्कीच मी आज या निमित्तानं सांगू इच्छितो की आज जवळजवळ 1,500 ते 2,000 कोटीचा निधी पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघासाठी आलेला आहे. अजूनही एक वर्षभर आहे, 8-10 महिने आहेत, अजूनही माझ्या मते 1000 कोटीच्या तरी पुढे आपण पार करू. परंतु हा निधी सुद्धा लोकोपयोगी होतोय का याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह आज निर्माण झालं. तर ज्या ज्या ठिकाणी आज तुम्ही सर्व पत्रकार आहात, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत प्रत्येक लोकांच्या पर्यंत तुम्ही पोहोचता, म्हणजे आम्ही ज्या ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या त्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कुठं निकृष्ट वाटत असेल किंवा हे काम असं व्हायला पाहिजे तर तुम्ही नक्कीच त्याचा संपर्क साधा. कारण पहिल्यांदा त्या अधिकाऱ्यांनाही सांगून ठेवा, नाही झालं तर तुम्ही मलाही सांगा, माझ्या कानावरही घाला, कारण माझा 24 तास फोन चालू असतोय. हा, कधी उचलला नसेल तर मी परत बी करतो बऱ्याच वेळाला. आता कार्यक्रम चालू आहे, फोनचा कोणाचा आला असेल तर तास 2 तासांनी करतोय मी परत. परंतु आज यामध्ये आपण बघत असताना हा प्रश्न सुद्धा पुढच्या वेळेला निर्माण झाला नाही पाहिजे की हा निधी लोकोपयोगी होतोय का नाही. आज आपण बघतोय ढवळे सर, आमच्या अगोदरची पिढी तुमची, एवढ्या हजार कोटी आता प्रत्येक या ठिकाणी प्रत्येक ग्रामीण भागातले पत्रकार आहेत, माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात सांगायचं, निधी कोटीतच मोजायचा. शिंदे सर बरोबर आहे का नाही? निधी प्रत्येक गावाला कोटीत आलेला आहे, कोटीमध्ये. कुणाचं 2 कोटी असेल, 5 कोटी असेल, 10 कोटी असेल, एक एक गाव 20 कोटी 22 कोटीपर्यंत निधी गेलेला आहे. परंतु तो निधी चांगल्या पद्धतीनं वापरला गेला पाहिजे, तो लोकोपयोगी झाला पाहिजे. तर या मला सांगायचा उद्देश आहे की मागच्या 50 वर्षाची जरी बेरीज केली आणि आताची जरी बेरीज केली, या माझा कालावधी खूप कमी मिळाला, त्या 3 वर्षाचाच कालावधी होतोय, परंतु 3 वर्षाच्या कालावधीमध्ये या पुढचं राजकारण हे जे प्रश्न या मतदारसंघातले प्रलंबित आहेत, पंढरपूरचे असतील, मंगळवेढ्याचे असतील, ते जवळपास सगळे प्रश्न, मग इथला MIDCचा असेल, मंगळवेढ्याचा पाण्याचा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात असेल, काही नदीला पाणी सुटत नाही, काही वड्यांना पाणी सुटत नव्हतं, हे असे छोटे मोठे सुद्धा विषय या निमित्तानं त्याला मान्यता घेऊन हे प्रश्न या 3 वर्षामध्ये सोडवून पुढच्या 5 वर्षामध्ये जे राजकारण ज्या मुद्द्यावर चाललं, जसं मंगळवेढ्याचं राजकारण पाण्यावरती चालत गेलं, हा पाण्याचा सुद्धा प्रश्न संपवून पुढचं राजकारण हे नवीन पद्धतीचं राजकारण, म्हणजे मागच्या ज्या आमच्या पिढ्या, आपल्या सगळ्यांच्या पिढ्या गेल्या की या हे करून देतो, हे आश्वासन दिलं, पण हे सगळे आश्वासनं संपवून ही कामं पूर्ण करून पुढच्या पंचवार्षिकला नक्कीच त्या पुढचा विचार या पुढच्या कालावधीमध्ये राज्यकर्ते असतील किंवा तुम्हा सगळ्यांनाही या निमित्तानं करायचा आहे. उदाहरणार्थ MIDC जरी केली तर तिथं जर चांगले उद्योग नाही आले तर मंगळवेढा MIDC सारखं नक्कीच त्या निमित्तानं होईल. त्या निमित्तानं आता थोडेसे उद्योग मंगळवेढा MIDC ला कुठं कुठं चिटका लागलेत, परंतु पंढरपूरची सुद्धा MIDC होत असताना आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ह्या MIDC मध्ये चांगले उद्योग आले पाहिजेत. एखादा माझ्यासारखा येतोय, मला 4 प्लॉट घेऊन ठेवतोय, कंपाऊंड मारून ठेवतोय आणि तिथं काहीच करत नाही, पण खऱ्या उद्योजकाला त्या निमित्तानं लँड मिळणार नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी बघायचं काम आपलं आहे. तुमच्याकडे एखादा उद्योजक असेल तर सांगा, मी जाऊन बसतो. मी या निमित्तानं आपल्या विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर साहेबांना विनंती केली की त्यांचा जो मतदारसंघ आहे, त्यांचा मतदार म्हणजे टाटा बी त्यांचा मतदार आहे, अंबानी त्यांचा मतदार आहे, त्या कुलाबा मतदारसंघात. मी त्यांनाही विनंती केली की आपल्याला टाटाजींनाही भेटायचं आहे आणि अंबानींनाही भेटायचं आहे. एखादा उद्योग आमच्याकडे जर तसा येत असेल तर त्या निमित्तानं त्यांनी कमिटमेंट मला केली. आता हे आमचं अनऑफिशियल बोलणं 2-3 वेळा झालंय.
पण आपलं MIDC होऊ द्या, झाल्यानंतर परत बघू म्हणलं, परंतु त्यांनाही घेऊन त्या निमित्तानं त्यांना भेटून एखादा जर प्रकल्प आपल्याकडे आला तर नक्कीच जसं आपल्या फलटणला कमिन्सचा प्रकल्प आला आणि फलटणकरांचं सगळं त्या निमित्तानं जे तिथलं अर्थकारण आहे ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी झालं, हजारो लोकांना त्या ठिकाणी काम लागलं. तर अशा पद्धतीनं जर झालं तर नक्कीच या पुढचा कालावधी अशा पद्धतीचा विचार या पुढच्या पुढच्या पंचवार्षिकपासून आपल्याला करायचे आहेत आणि तशा पद्धतीचं राजकारण या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला करून आपल्या भागाचा असेल, आपला असेल, हा सगळ्या पद्धतीचा विकास या निमित्तानं आपल्या सर्वांना करायचा आहे. या निमित्तानं सुनील भाऊनी बरंचसं तुळशी वृंदावन असेल किंवा शौचालयाच्या बाबतीत असेल किंवा त्या घाटाच्या बाबतीत तुम्ही बोला, भक्त भाविकाकडून एंट्री घेण्याच्या बाबतीत तुम्ही बोला, तर नक्कीच तुम्ही वेळोवेळी या गोष्टी जर सांगितल्या गेल्या, काय होतंय वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्ही सांगणार त्याचं इम्प्लिमेंट खाली पर्क्युलेट होईपर्यंत आपण इथल्या इथं इंजेक्शन बारकी बारकी देऊन ठेवू ना, नाही झालं तर मोठं इंजेक्शन परत देऊ, पण तुम्ही सांगत जावा, संपर्कात राहत जावा. राजाभाऊ सारखं लगेच रागाला येत जाऊ नका. राजाभाऊ आमचा लगेच राग आहे, लगेच नाही म्हटलं हे असं असं नाही करून चालणार. आपल्याला सगळ्यांना घेऊन चांगल्या पद्धतीनं जरी अधिकारी आपण एखादा अधिकारी जरी बदलला, काम करणार आहे कोणाचं, मी मागचा याचा काय इतिहास काढत बसत नाही, मग किती कामं झाली, किती काय केलं, मस्त राग झाला, अमुक झाला. आपल्याला राग होऊ काय होऊ, काम होण्याशी मतलब. मी कुणावरती टीका टिप्पणी कुणा नादाला लागतो का नाही. आपलं काम भलं, आपली लोक भली, लोकांचं प्रतिनिधित्व लोकांनी आपल्याला करण्याची संधी दिली आहे, त्याचं सोनं केलं पाहिजे, त्यासाठी काम केलं, एवढं माझं माझं टार्गेट मी करत राहतो. टीका टिप्पणी जरी एखादं कोणी जरी काय बातमी जरी छापली तरी बाबा त्यांना हात जोडतो. ह्याचं कारण का की आपल्याला माहित आहे आज ठीक आहे आपण चुकलो तरी केलं असं, यापुढे चूक होऊ द्यायची नाही आणि चांगल्या पद्धतीनं अजून सुधारा. हे तुम्ही म्हणजे आरसा आहे आम्हाला, की आमचा केस कुठं हल्ला असेल, कुठं डाग पडला असेल ते दाखवताय तुम्ही. यामध्ये आम्ही सुद्धा जास्त रागाला येणार नाही, परंतु काही चुका म्हणजे आता जसं मंदिराच्या बाबतीत झालं, आपल्या भागाची किंवा आपल्या गावाची कुठं बदनामी होईल अशा पद्धतीचं कुठं आपल्याला होता कामा नये, या गोष्टीचं आपण हे केलं पाहिजे. आणि अविराजी तुम्ही सुद्धा या निमित्तानं सांगितलं मंदिर दर्शनाच्या बाबतीतलं, तर खरं म्हणजे मला बी आता असं वाटायला लागलंय तुम्ही एवढ्या तळमळीनं मंदिर दर्शनाच्या बाबतीत सांगताय, मला कायम सांगत जाताय की पत्रकारातलाच एक कोणतर मला आता सदस्य म्हणून तिथे शिफारस करावं लागते का काय असं वाटायला लागलं. म्हणजे माझी किरकिर एकदा जाईल.
पण या निमित्तानं, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट तुमच्यात कोणीतरी फाईट केलेली आहे, सगळ्याला होणार नाही पण एखादा कोणतरी जाईल असं दिसतंय. बघू, आपण प्रयत्न करू. आज काय तुम्हाला शब्द देत नाही, पण तशा पद्धतीनं आपण त्याही गोष्टीचा विचार करू. तर या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की लँडच्या ह्याच्या बाबतीतलं महावीराजी आता माणसात बोलायचा विषय नाही, मी तिळगुळ घ्या गोड बोला काय करायचं नाही, आपल्या खरं खरं बोलायचं आहे. त्या जमिनीच्या बाबतीत कोण कमी पडलं खरं सांगा. आपण जे तुम्ही जे मला दिलं होतं डाटा ते मलाही पटलं, 26 जानेवारीचं दस्त. कारण तुम्ही मला आता बोलता, मला आता समजलं की तुम्हाला बोलता बोलता तुम्हीच हे केलं ना, तुमच्यावरच परत तुम्ही अटॅक व्हायला आता सांगितलं आम्हाला भाषणातच.
अहो, आम्ही कमी पडले तर नंतर
पण या पुढच्या कालावधीमध्ये एक लक्षात घ्या, तुमच्यावरती तुम्ही माहिती देत जावा, तुमच्यावरती कुठं जरी आच आली तर 100% मला हाक मारा, तुमच्या नाही पुढे आलो तर मग मला बोला. त्यामध्ये काही असू द्या, जुन्या गोष्टी झाल्या गेल्या, इथं एकच भाई आहे तो म्हणजे पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग, पांडुरंग भगवान एकच आपल्याला या निमित्तानं आहे. कुठल्याही गोष्टीला घाबरू नका, कुठल्याही गोष्टीचं भय अजिबात मनात बाळगायचं नाही, काही होऊ द्या. त्या निमित्तानं मी 100% आपल्या पुढंच आहे आणि कुठल्याही गोष्टीला आपल्या 100% पाठीशी राहील, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम आहे, पण आपण सगळ्यांनी हे बोलल्यामुळं जरा थोडंसं बोलावं लागलं, कारण भाषण बिषण करायचा माझा जास्त स्वभाव बी नाही आहे. परंतु आज एवढं आपण काम करता, आपल्या सगळ्यांचा सन्मान 6 तारखेला करायचा होता, पण नियोजित कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये थोडंसं मुंबईच्या दौरे हे जरा आता सध्या वाढलेत, कारण शेवटच्या टप्प्यात बरीचशी कामं आलेत. अधिवेशनाच्या अगोदर काही निधी आपल्याला मतदारसंघासाठी सुद्धा घेता यायला पाहिजे, तर यासाठी आपलाही सन्मान आज या निमित्तानं व्हावा, कारण आपण या समाजाला एक आरसा देण्याचं काम आम्हा सगळ्यांना करता, तर आपलाही सन्मान या समाजामध्ये हो, यासाठी आज हा सन्मान सोहळा ठेवलेला आहे. आपणा सर्वांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आजच्या या मकर संक्रांतीच्या निमित्तानं सुद्धा आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना त्या ठिकाणी श्रीकांत साबळे साहेबांचं एक संघर्ष यात्री हे पुस्तक हे आज भेट देतोय. तर ह्यात बरेच IAS, IPS, IRS हे सगळ्यांच्या त्यात प्रत्येकाच्या मुलाखती, प्रत्येकाचं मनोगत या निमित्ताने केलेलं आहे. तर या निमित्तानं मला सांगू इच्छितो की हे संघर्ष यात्री श्रीकांत साबळे साहेबांची ओळख मला वाटते कुणाला असेल नसेल, नवीन पत्रकार नाही वाटतं, कारण पंढरपूरला आपल्याला मला वाटतं पंढरी संचारला होते बरेच दिवस. आता पुणे नगरीला 8 वर्ष गेले, पुण्याला उपसंपादक म्हणून काम करतात. तर खूप चांगलं पुस्तक आहे. तर या निमित्तानं आपण वाचू. एखादा जरी IAS, IPS, MPSC किंवा कुठल्या जरी सरकारी नोकरीत या पुस्तक वाचून आपण जर करू शकलो तर नक्कीच हा सन्मान सोहळा यशस्वी झालं. किंवा या पुस्तकाचं जे श्रीकांत साबळे साहेबांनी जे पुस्तक काढलं त्याचं सुद्धा खूप सुंदर आहे. मी थोडंसं निम्मसं वाचलंय, थोडा वेळ मिळाला नसल्यामुळं माझं पूर्ण झालं नाही, पण वेळ जसा मिळेल तसं पूर्ण वाचतोय. अतिशय चांगला आहे आणि नक्कीच समाजामध्ये ऊर्जा निर्माण करणारं हे पुस्तक आहे. तर हे पुस्तकाची भेट आपणा सर्वांना आपल्याच माणसाने लिहिलेलं आहे, त्यामुळं सगळ्यांना, सर्व पत्रकारांना याची भेट द्यावी आणि सर्वांचा सन्मान सोहळा या निमित्तानं करावा, यासाठी आजचा हा दिवस आहे. आणि परत एकदा आपणा सर्वांना संक्रांतीच्या आणि पत्रकार दिनाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.